चोरीच्या तीन दुचाकींसह मध्य प्रदेशातील एक आरोपी भुसावळ बाजारपेठ पोलिसांच्या ताब्यात. भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी मध्य प्रदेशातील अट्टल दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या चोरीच्या बुलेटसह तीन दुचाकी जप्त केल्या आहेत. हर्षद खान अहमद खान वय बावीस, राहणार खाजानगर, आझादनगर, बऱ्हाणपूर असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
अ, भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाणे येथे फिर्यादी सुनील इंगळे यांनी अ, तक्रार दिली होती की त्यांची बुलेट चोरीला गेली. त्यावरून अ, पोलिसांना बाजारपेठ येथे तीनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास डीबीचे आमचे अ, पोलीस हवालदार नेरकर यांच्याकडे होता आणि सदर गुन्ह्याचा तपास असताना माननीय पोलीस निरीक्षक अ, राहुल वाघ साहेब, अ, नेमणूक बाजारपेठ पोलीस ठाणे यांना माहिती मिळाली की सदरची गाडी चोरी करणारा अ, जो आरोपी अर्शद खान म्हणून याने चोरी केलेली आहे आणि तो अ, बऱ्हाणपूरचा बुऱ्हाणपूरचा आहे म्हणून माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे डीबी पथक आमचे डीबी पथक यांनी कारवाई करून सदर आरोपीस ताब्यात घेतलं. त्या सदर आरोपीला ज- त्या गुन्ह्यामध्ये त- मदत करणारा एक ज्युवेनाईल आरोपी पण होता. त्या- त्यांच्याकडून बुलेट हस्तगत केली. त्या व्यतिरिक्त अजून दोन गाड्या अ, आमच्या डीबी पथकने हस्तगत केलेल्या आहेत. सदरची का कारवाईमध्ये एकूण एक बुलेट आणि दोन गाड्या अशा तीन गाड्या ज- जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक म- महेश्वर रेड्डी सर, अ, माननीय अपर पोलीस अधीक्षक अ, नकाते सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अ, श्री गावित सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस निरीक्षक राहुल वाघ साहेब यांना मिळून आलेल्या बा- बातमीप्रमाणे आमचे पोलिसांचे डीबी पथक, अ, पोलीस हवालदार नेरकर, अ, प्रका प्रशांत सोनार, अ, अमर आडाळे व व प्र अ, महेंद्र पाटील इतर यांनी सर्वांनी मिळून ही कारवाई केलेली आहे.
सर, आरोपीचं नाव काय?
आरोपीचं नाव आहे अर्शद खान अहमद खान.
राहणार बऱ्हाणपूर का?
हा, राहणार तो आहे खाजानगर, आझादनगर, बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश.
टोटल किती गाडी आहे सर त्यांची?
तीन गाड्या आहेत. त्याच्याकडून दोन गाड्या एक्स्ट्रा हस्तगत केल्या आपण. त्या पण आपल्याच अ, बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यांमध्ये होत्या, त्या पण हस्तगत केलेल्या आहेत. त्याने बुलेट चोरीच्या गुन्ह्यात होता, त्याच्याकडून एक्स्ट्रा अजून दोन गाड्या आपण हस्तगत केलेल्या आहेत.